नमस्कार मित्रांनो मित्रांनो Seema dairy farm चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण बघू शकता की हा आपला जुना गोठा आहे आणि आपल्याला ही बघू शकता की ही नवीन गोठ्याची आपण तयारी करतो आहोत. दोन हजार सव्वीसपर्यंत आपल्याला गोठा पूर्ण करायचा आहे, कारण पुढच्या वर्षी आपल्याला जाग्याची कमतरता पडणार आहे. त्यासाठी पूर्ण बघू शकता तो आपल्याला पूर्ण हा खडक टाकून घ्यायचा आणि आपला चारा बघू शकता की एकदम चाऱ्याची क्वालिटी आपल्या गोठ्यावरती एक नंबर असते. घरचं बियाणं असतं, त्याच्यामुळं हा बघू शकता की दर्जेदार चारा आणि वैरणीचा खंड पडणार नाही. अशा प्रकारे आपण वैरणीचं नियोजन गोठ्यावरती करत असतो. ब्रीडिंग, फिडिंग आणि मॅनेजमेंट या गोष्टी गोठ्यावरती परिपूर्ण असल्या पाहिजे. बघू शकता माझा गोठा हा सोळा ते सतरा जनावरांचा गोठा, जागा कमी पडत आहे, त्याच्यामुळं आपण या बाजूच्या साईडला खडक वगैरे टाकून घेतला आहे, कारण शेण या साईडला होतं त्याच्यामुळं घाण जास्त होत होती, त्याच्यामुळं आपण गो शेण जास्त बाजूला उचलून घेतलं आहे. आणि बघू शकता की या साईडला आपल्याला इकडून इकडे आणि इकडून इकडे दोन्ही साईडला बेड करायचे आणि पाणी बाजूला काढून द्यायचे. एक आपलं नियोजन आहे की शेडची हाईट आपल्याला जास्त वर करून घ्यायची आणि टेल टू टेल म्हणजे आपल्याला पाणी बाजूला काढून पाण्याचं पण नियोजन करायचं आहे. म्हणून आता हे चालू आहे तयारी. आता खडक वगैरे टाकून घेतला आहे आणि एका चार ते पाच महिन्यामध्ये पूर्ण दबून जाईल आणि त्याच्यानंतर आपल्याला बेड वगैरे करायचे. आणि या साईडला बघू शकता की या साईडची पण आपल्याला हाईट वर करायची. एक जमिनीपासून एक आपल्याला आता ही हाईट फूटभर उंच करायची, जेणेकरून गोठ्यावरती अशा ब्रीडचे जे आपल्याला जनावरं ठेवायचे. आता बघू शकता की ही म्हैस आता पंचवीस दिवस आणखी घेणार आहे आणि अडरची क्वालिटी बघू शकता, म्हणजे कशी जबरदस्त तयारी झालेली आहे. हिचं आपण खुराकाचं वगैरे नियोजन योग्यरित्या केलं असल्यामुळं हिची एवढी खास तयारी झाली आहे. पंचवीस दिवसामध्ये अडरची क्वालिटी काय होईल आपण बघू शकता. अशा ब्रीडिंगच्या म्हशी गोठ्यावरती ठेवून गोठा सक्षम करणं हेच आपलं पहिलं उद्दिष्ट असलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला याच्यातून दुधाचं उत्पादन चांगलं घेता येईल, गोठ्यावरती ब्रीडची जनावरं तयार होतील. त्याच्यासाठी आपण हा नवीन शेडची उभारणी करत आहोत. सध्याला मुरुम वगैरे टाकून हा दबून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पुढच्या वर्षी बेड वगैरे करायला, दावण वगैरे करायला सोपं जाईल, जेणेकरून आपल्याला पूर्ण पाणी एका जागी काढून घेता येईल आणि पाण्याचा पण वापर आपल्याला करता येईल. आणि बा गोठ्याच्या बाजूनं पूर्ण आपल्याला हे बघू शकता की जाळी करून घ्यायची आहे आणि या साईडला आपल्याला इथं गेट वगैरे करून घ्यायचं, जेणेकरून रात्रीला आपण कुलूप वगैरे बंद करणार आहोत आणि गोठ्यामध्ये लाईट, फॅन वगैरे सगळं आपण बसून घेणार आहोत, कॅमेरे वगैरे, जेणेकरून आपला गोठा हा एकदम सक्षम झाला पाहिजे. सुरुवातीला काहीच नसताना आपण शून्यातून सुरुवात करून हा गोठा इथपर्यंत घेऊन आलो. अशी ब्रीडची गोठ्यावरती जनावरं तयार झाली आहेत, बघू शकता. हे एका दिवसाचं फळ नाही आहे, ह्या पंचवीस वर्षापासून गोठा चालत आलेला आहे. त्याच्यानंतर कुठंतरी आज गोठा आपण कुठंतरी उभं करतो आहे, मोठं करतो आहे. जसं जसं आपलं दुधाचं उत्पादन वाढेल तसं तसं गोठ्यातील आपला खर्च व खर्च पण वाढणार आहे आणि उत्पन्न पण वाढणार. त्याच्यासाठी जेवढी जास्त जनावरं तेवढं जास्त उत्पन्न आपल्याला भेटून येतं. त्यासाठी ब्रीडिंगची जनावरं गोठ्यावरती असणं काळाची गरज आहे. कमी दुधाच्या जनावरांमध्ये आपल्याला गोठा परवडणार नाही. त्यासाठी ब्रीडिंगवरती, फिडिंगवरती, मॅनेजमेंटवरती काम करून आपला गोठा सक्षम करून आपल्याला गोठ्यावरला एक चांगल्या लेवलला घेऊन जाण्याची हीच मानसिकता आपली असली पाहिजे. आणि गोठ्यावरती आपल्याला रबरी मॅट पण बसवायची, पाण्याची सोय एकदम ऑटोमॅटिक करायची. धन्यवाद व्हिडिओ आवडल्यास.